चिमणी आली.
ज्या 6 लेकरांना पोटात 9 महिने 9 दिवस ठेवून त्यांना जन्म देऊन स्वतः पुनर्जन्म घेतला, अशा आमच्या लाडक्या आईला वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. कित्येक पिढ्यानंतर ही आताच्या पिढीचे उद्धारक सर्व सर्वे आई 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 आई, खरंच तुला वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
आशीर्वाद, धन्यवाद धन्यवाद, आशीर्वाद आशीर्वाद. असंच शाळा शिका, असंच मोठं व्हा, नोकऱ्या लागू द्या, वकील व्हा, कोणी डॉक्टर व्हा, कोणी
पाया पडा.
बरं,
इंजिनियर व्हा,
कुणी
असं खायला पाया पडायचे.
कोणी जे
आमदारीन व्हा, कुणी खासदारीन व्हा, कुणी जज व्हा,
सर जानू सरक,
आमदार व्हा,
कुणी
ए जानू सरक, ह्याला पाया पडायचे.
खासदार व्हा.
पड बाबा, पडा पाय पाय पाय
पाया पड राहायचे ज्युनियर संघा. पाया पड, पाया पड
माझ्या एवढ्या ज्युनियर संघाला
सर तू बाबा, हा पडा आयच्या
आईच्या, आईच्या पाया पडा.
पाया पडा,
पाया पडा, पडा पाय पाया
हा पडतंय, हा पडा,
जजची नोकरी लागू द्या.
पडा, पडा पाय पाया पडा, वाका खाली
हा पडा, शाबाश. हा पडा, पडतंय
पाया पड की.
आता पाया पडा, पडा पडा पाया पाया पड की,
पडतंय, लेकरू हुशार आहे. हा
नाही मनावर असते.
पाया
जर सकाळी पडले त्यांना जाऊ द्या, लाजायला लागला सगळ्याला.
आता लाज आहे व्हायला,
पाया पड की.
तर नमस्कार मित्रांनो, आज आमच्या आईचा 13 मे या दिवशी वाढदिवस असतो आणि भरपूर आपल्या महाराष्ट्रामधून आईला शुभेच्छाचा वर्षाव सकाळपासून चालू आहे.
आई तू कधी मुद्दा मग पाया बी लागला.
आणि खरंच तुमचं मनापासून आम्ही आभार व्यक्त करतो. तुम्ही एवढ्या शुभेच्छा दिल्या, तुमचं आम्ही मानावं तेवढं आभार,
कौतुक कमीच आहे.
हा कौतुक कमीच आहे. आणि असंच तुमचं प्रेम आमच्यावरती कायम राहू द्या आणि असंच आम्हाला सपोर्ट राहू द्या. आता या ठिकाणी आमचे हा धन्यवाद.
सगळ्याला सगळ्याला आशीर्वाद, धन्यवाद.
आता हा या ठिकाणी आता आमचे नाना, आता नाना आता आईवर एक स्पेशल वाढदिवसाचा एक उखाणा घेणार आहेत आणि त्या उखाण्याचे बोल आहेत.
हां सांगा.
घ्या तुम्ही, मागा घेतलेला पहिल्यांदा घेतलेला ते कोणतं फुलाचा.
हां आता काय म्हणलं होतं का?
अगं माय,
फुलात फुल, गुलाबाचं फुल, फुल गेलं झडून, बायको आली पुढून, तंबी बसलो.
हां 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 हां
काय की म्हणला की रुसन का पुढून
दडून बायको आली पुढून, मी बसलो दडून.
जा ऐका.
हा बायको आली कुठून बस दडून.
हा
दडून म्हणा, आता दडून म्हणा, ह्या बारीने आता बदलून.
हा हा
हां ऐका. हां म्हण रे
हा म्हणा तुम्ही.
आता हे बघा, मी आणि उखाणा घेतो. हा हा, फुलात फुल गुलाबाचं फुल, फुल गेलं झडून, फुलात फुल, फुल गेलं झडून, आणि बायको आली पुढून, तर मी मर्दगडी बसलो की दडून.
टाळ्या.
वा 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 वा.
बघा बायको पुढून आले म्हणून मर्दगडे बसले दडून दडून.
हा दडून. कोण बसलो दडून?
हे कसं माकडाचं पिल्लू चिटकायलेलं आहे.
दडून.
चला हा चला ना, आता पण घ्या ते लगेच.
असं करायला ते
आता कोणता घेतला होता घरी?
दुसरा
कोणता होता?
आता कोणता घेतला होता नाना? या नो, आता शेवटला कोणता द्या त्यांना सांगितलं.
बायको कधी चांगली बायको कधी
हा बायको कधी चांगली घरात नाही. हा आता आईला शुभेच्छा द्या आता वाढदिवसाच्या. आता बघा, आता तुमचे सगळ्यांचे कॉमेडी मेन लाडके नाना आता आईला त्यांच्या भाषेमधून, त्यांच्या लेखणीमधून, त्यांच्या विचारामधून तुम्हाला आता आईला शुभेच्छा देऊन दाखवणार आहेत. आणि त्या शुभेच्छा तुम्हाला कशा वाटल्या कशा नाहीत तर नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरायचं नाही.
हे आम्हाला कमेंट बॉक्सामध्ये कळवा. नाही
दिनांना दिन दिनान दिनान घ्या
मग काय म्हणू आता? आता काय म्हणायचंय? काय कोणता?
मला
मित्रांनो. हा मंडळींनो नमस्कार. मी तुम्हाला चार नानाच्या गोष्टी सांगणार आहे.
हा मित्रांनो, मी चार तुम्हाला
घ्या काय ते नाना मंडळीनं घ्या, मित्रांनो घ्या घ्या पण घ्या.
हा मित्रांनो, आज माझ्या बायकोचा वाढदिवस आहे. मी चार गोष्टी तुम्हाला ज्ञानाच्या सांगणार आहे.
शाबाश.
माझ्या आज बायकोचा लाडक्या लाडक्या माझ्या मैनाचा आज वाढदिवस आहे.
वा.
हं ए घ्या ना त्याला इकडं.
किती युगात जोरात
चल
ते बघ तसे हात घालतोय आणि उलट्या काढतोय आणि तो म्हणतो खाऊ घातलं फलानं केलं.
धूमधडाक्याने करणार आहे मी. उलटा करतोय
चांगला मनगटा पासून हात घालतोय.
बाहेर पडतो. हा बायको चांगली भेटत नसते. हा घ्या,
हा मित्रांनो, बायको कसली बी मिळू द्या, हा बायको कधीच चांगली मिळत नसते, पण तिला का नाही, तिला चावकून चौकून आंबाळून चोंबाळून तिला चांगलं ठिकाणाला आणावं लागतंय बघा.
चांगली भेटत नसते हो कधीच. हा
तेव्हा मग आपल्या घरात परपंच व्यवहार चालतो बघा.
वा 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 वा,
हा
वा वा सऱ्या वाच वा.
वाच वा, चांगली गोष्ट आहे.
मग आता हो का, धन्यवाद मंडळीनो, माझ्या बायकोची आज वाढदिवसाची मी तिला शुभेच्छा द्यायला लागलो या.
हा शुभेच्छा द्या की मार तिला.
धन्यवाद. लय माझ्यावर का लय माया करते माझी, कशा ना एवढ्या बेटा दणक्यानं माया करते बघा माझी बायको. तुम्हाला खरं सांगतो बघा, लाबाड कधी बी बोलणार माणूस नाही बघा.
अहो माणसाला खरं वाटत असतंय हो.
खरंच वाटत आहे.
तुम्हाला एवढं हाणल्यावर तुम्ही एवढं बोलला असता का चुरू चुरू नक्कीचा गुरु
काय करावं, टायम पडला गदीला म्हणतो काय, हा येळ आली बाकान गदीला म्हणते
येळ आली बाका
वाका
काका.
काका. तसं माझं काम आहे बघा, येळ आली बाकान गद्याला म्हणतो मी काका. काय करावं
बरोबर
म्हणा काका टाळ्या.
वाजा नाही तसं
म्हणा वाजवा.
हा द्या शुभेच्छा, शुभेच्छा दे आईला.
तुमचं मंडळीनो असं तुमचं होऊ देऊ नका, एवढं सांगून माझं भाषण कट
तुझ्या तुझ्या भाषेमध्ये जरा खनखने जरा लांबलचक.
आईला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
करतो.
धन्यवाद
धन्यवाद.
ती आहेत का लांबलचक शुभेच्छा?
धन्यवाद.
हा?
ती आहेत लांबलचक शुभेच्छा?
नमस्कार मित्रांनो, आज आहे का माझ्या आईचा वाढदिवस आहे. मग तिला आहे का वाढदिवसाच्या खूप खूप भरून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
काय भरून म्याईन भरून म्याईन
बाय.
निमाई निमाई निमाई
म्याईन का इमाईन?
विमाईन थांबा थांबा थांबा
बोल
हा म्याईन भरून शुभेच्छा. हा घे.
घासे
गुलाब का फूल है उसे सूखा मत देना, गुलाब का फूल है उसे सूखा मत देना, मेरे चांद का बर्थडे है उसे दुखा मत देना.
अगं माय
वा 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 वा.
अगं माय
ए टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
टाळ्या.
रडायला लागली जानू.
का
हा चांद का बर्थडे म्हणजे रडा येणार ना तिला आता.
गप रडायचं नाही.
कसं कसं तुम्ही रडून दाखवा एकदा. रडून दाखवायचं असतं, तसं नसतं करायचं. हा ऍक्शन.
गप
रड येत नाही.
<laughs> चला
रडायचं नसतंय ग.
हा घे भावडा. हा आता भावडा चला. हा आता जानूचा मधवा भाऊ आज.
बावड्या म्हण.
दुसऱ्या नंबरचा.
हा दुसऱ्या नंबरच्या मधवा म्हणतात ना मग का नाहीत म्हणत?
हो मधलाच आहे
हा हा मधवा
हा मधवा <laughs> तर त्याचा हा त्याला पण आज आईला शुभेच्छा द्यायची खूप त्याची मनापासून इच्छा आहे आणि त्यानं खणखणीत अशा कडकडीत शुभेच्छा आईला त्याच्या लँग्वेजमधून त्याच्या भाषेमधून द्याव्यात ही मी अशी निसर्गचरणी अशी प्रार्थना करतो.
मधवा. हा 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 राहू दे. प्रार्थना करतो.
हा, घ्या.
हा म्हण.
आज माझ्या आईचा बर्थडे, तिला वाढदिवसाच्या मन भरून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आशीर्वाद आशीर्वाद.
अरे वाडा, मी तुझ्यापेक्षा जास्त मीच बोललोय की रे, तू बोलायचं तिथे.
बघ जे जेवढं येतंय तेवढं बोल.
हा गप्पा असं. आता दादू अंकल येणार आहेत या ठिकाणी. आता दादू अंकल आता या ठिकाणी आईला शुभेच्छा देणार त्यांच्या लँग्वेजमध्ये, इंग्लिशमध्ये दे जाऊ दे. हा लांब लचक द्या
येते तेवढ्या देतो.
नंबर घे माय.
गबस. आज माझ्या आईचा बर्थडे, याच्याबद्दल आई तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
याच्याबद्दल मला तर वाटलं याच्याबद्दल आता काय करीतो की काय नाही.
आशीर्वाद आशीर्वाद. चांगलं वकील व्हा तुम्ही सगळेजण, डॉक्टर बना,
इंजिनियर बना.
पुढे जावा.
शाळा शिका, शाळा शिकल्याशिवाय कोणालाच पर्याय नाही. हे बघा, तर त्याच्या जिंदगीची दूध आहे.
शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो कोणी प्राशन
दूध आहे, दूधच आहे.
हा
करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही.
हा, शिक्षण आहे तर हा शिक्षण शिका.
डॉक्टर BR Ambedkar यांनी सांगितलेलं आहे. कळलं?
हे बघा, आज काळामध्ये जन्मामध्ये येऊन माझा काय फायदा आहे? मला सही सुद्धा येत नाही का, माझं शाळात सुद्धा नाव नाही मंडळीनो. पण बघा मी कसा कोण्या धर्तरीवर कोण्या टेपला जाऊन बसलोय. आहे का माझं कुठं जायचं वय का काय? आज मी केंद्रावर जायची ताकद आली माझी आता, पण ह्या तुमच्या आशीर्वादामुळं.
जातो कॅमेरा तर आता. तर बघा आता हा ही दोघी राहिले की
त्या दोघीचा कवा आहे आता?
हा घ्या घ्या तो
आता आहे आता.
कॅमेरे पुढे बोट यायला लागले. माऊली, राजा माऊली गब्बासा.
पोरगं कोणकडे गेले?
आता आपल्या महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध ज्युनियर परश्या, इकडं आर्ची, त्यांनी केलेला अभिनय. आणि आज ते सुद्धा बघा त्याच्या एक सैराटच्या भाषेमधून तुम्हाला तो आता शुभेच्छा देणार आहे आईला.
अलीकडे.
घ्या, हसू नका, दाताड काढू नका, घ्या.
आज माझ्या आईचा बर्थडे, तिला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आशीर्वाद आशीर्वाद.
आता बघा हे आमची भाची नकोशीची, आपल्या तुमच्या सगळ्यांची लाडकी नकोशी, तिची मोठी बहीण. किती नंबरची ही?
दुसऱ्या नंबरची.
दुसऱ्या नंबरची. चार आहेत, चार खळबळा आहे, खळबळा चार.
आणि पाचवा मुलगा आहे.
आणि पाचवा ही खळबळा,
पाचवा ही आहे, आज चौथा आहे.
पाचवा मी आहे, चौथा आहे.
ही चकली. हा घे, हा शुभेच्छा दे, चल.
ते आलंच की चार मुली आणि पाचवा मुलगा.
माझ्या आज आजीचा वाढदिवस आहे, तिला कोटी कोटी शुभेच्छा. आणि आज विषय Sangha Marathi Manus यांचा सुद्धा वाढदिवस आहे, त्यांना पण खूप खूप शुभेच्छा.
आशीर्वाद आशीर्वाद.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
हा आता हे बघा आमच्या 4 नंबर बहिणीची ही पहिली करामत.
दादू, दादू अंकलची बहीण.
हा दादू अंकलची बहीण
नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो. आज आपल्या लाडक्या आईचा वाढदिवस आहे, तिला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आशीर्वाद आशीर्वाद.
आरिशवाद.
मामाला, मामाचे
आता कोण राहिले अजून?
आणि मामांचा सुद्धा वाढदिवस आहे, त्यांना सुद्धा वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
ते जरा तिच्या जरा लँग्वेज तुम्हाला वेगळी ऐकायला आली असेल, कारण ती पुण्याला राहिला असती.
माझ्या अंकलेला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ते ह्याची तुम्ही नोंद करून घ्या.
धन्यवाद.
हा आणि मला सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, आज मला एक विषयावर तुम्हाला बोलायचं आहे आईच्या वाढदिवसानिमित्त, माझ्या वाढदिवसानिमित्त. कारण मित्रांनो मी एक आर्टिस्ट आहे आणि आमच्या खरंच रक्तारक्तामध्ये कलागुण आहेत आणि मी लहानपणापासूनच मला त्या क्षेत्राची आवड आहे आणि मी एक डायरेक्टर म्हणून, छोटासा डायरेक्टर म्हणून या ठिकाणी मी काम करतोय. आणि हे जे कलाकार आहेत, हे बाल कलाकार म्हणून मी त्यांना अभिनय कुठल्याही पद्धतीचा मी देऊ शकतो, फालतू सोडून. जर तुम्हाला ते फालतू वाटत असेल तर तो फालतू न वाटून घेता त्याकडं फक्त तुम्ही चांगल्या नजरेनं बघावं, अभिनय म्हणून फक्त बघावं, कारण एवढ्या लहान वयामध्ये एवढा अभिनय करणं सोपं नाही मित्रांनो. गरीबाच्या मुलांना अभिनय केला तर तो फालतू झाला आणि मोठ्यांच्या लोकांना अभिनय केला म्हणजे ते हिरो हिरोईन झाले.
लय मोठा झाला.
आणि आमच्या गरीब आपल्या म्हणजे खालच्या लोकांनी किंवा गरीब लोकांनी जर अभिनय केला तर म्हणजे ते फालतू झाले, म्हणजे ह्यांना काय शिक्षण चालू आहे, ह्यांना काय ज्ञान आहे का? मला सांगा मित्रांनो, शिक्षण चालू असल्याशिवाय कुणी अभिनय करू शकत नाही आणि शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आणि आमचे हे सर्वच लेकरं सगळेच हुशार आहेत शाळेमध्ये. आणि विशेष म्हणजे तुम्ही त्यांच्याकडे फक्त अभिनय म्हणून बघावं, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. कारण तुम्ही मोठ्या वर्णीय उच्चवर्णीय लोकांनाच फक्त तुम्ही असं समजू नका की हे अभिनय आहे, त्यांनाच वाह वाह करू नका. तर गोरगरीब घरातून बी आलेल्या लोकांना पण तुम्ही सपोर्ट करा, त्यांना पण एक अभिनयाच्या रूपातून बघून त्यांना तुम्ही चांगला तुमचा रिस्पॉन्स, चांगला प्रतिसाद द्यावा, एवढीच फक्त माझी खरंच मला म्हणजे ह्या गोष्टीचं कधी कधी खंत वाटते की अरे हे अभिनयाच्या रूपामध्ये तुम्ही आमच्याकडे कसं काय बघू शकत नाही. म्हणजे तुम्ही त्यांना लहान लहान म्हणजे कसं लहान तोंडी मोठा घास घेणं पण समजा चुकीचं असतं, पण आर्टिस्ट ह्या जर हिशोबाने बघितलं, जर आता आमच्याकडे जर तुम्ही बघितलं तर जानूला तुम्ही पहिल्यापासून ओळखताय, ती टिकटॉकपासून फेमस आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर रील्सवर, त्याच्यानंतर यूट्यूबला आली, यूट्यूबला पण खूप तुम्ही लोकांनी आम्हाला प्रतिसाद दिला, त्याच्याबद्दलही तुमचं मनापासून आभार आहे. त्याच्यानंतर रील्सला पण आता चांगली ॲक्टिंग करते, अभिनय करते आणि तिनं आता एक मध्यंतरी एक शॉर्ट फिल्म पण केली, काम केलं जानू नकुशीनं आईनं, आणि त्या रंग नावाच्या फिल्मला बेस्ट अवॉर्ड भेटलेला आहे, best film award, best choreography आणि बेस्ट ॲक्टर म्हणून सुद्धा. आणि हे म्हणजे इतकं सोपं नाही मित्रांनो, कारण त्यांच्या अंगामध्ये ते कलागुण आहेत, त्यांच्या अंगामध्ये ते म्हणजे आर्टिस्टपणा, अभिनयाची जी ही कला त्या त्यांच्या अंगामध्ये, त्यांच्या रगारगामध्ये बसलेली, त्यामुळे त्यांना आज बेस्ट अवॉर्ड भेटलेला आहे रंग फिल्मला आमच्या. त्यामुळे मित्रांनो तुम्ही त्या गोष्टीकडे जास्त लक्ष देऊ नका, तुम्ही फक्त अभिनयाकडे आणि गरीब मुलं जातायत पुढं, थोडं त्यांच्याकडे लक्ष ठेवावं, मला एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आणि आईचा वाढदिवस आहे, तुम्ही खरंच शुभेच्छा दिल्या त्याबद्दल तुमचं मनापासून खरंच धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
असंच प्रेम राहू द्या मायबाप.